आता आम्ही काही बोललो की तो बोलणारच रोज सकाळी नऊ वाजता. खरंच जर मराठा समाजातल्या गरीबातल्या गरीब शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी फायदा करायचा असेल तर ईडब्ल्यू एस शिवाय दुसरा पर्याय नाही, हे समाजानं सुद्धा लक्षात घ्यावं. कशाला त्या बिंडोकाच्या काय इंग्रजापर्यंत माझा तर म्हणला माझा डोळा काढला, माझा डोळा शाबूत आहे पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत आहे. आणि ह्याचं खरं बरं एकदा तुम्ही असे माथे कुणाचे भडकू नका. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात तुम्ही असे कुणाचे माथे भडकू नका. खरं काय खोटं काय कायदा काय सांगतो आणि मराठा समाजाच्या आमच्या गरीब बंधू भगिनींना खऱ्या अर्थानं फायदा कशाचा होतोय हेच आम्ही बोलतोय, हेच सर्वजण बोलतायत, पण ओबीसीत येऊन नाही. आता आम्ही काही बोललो की तो बोलणारच रोज सकाळी नऊ वाजता. आत्ता एक निकाल माझ्या हाती आलाय पडळकर साहेब, भुजबळ साहेब, आणि हा सगळ्या देशाचा निकाल आहे ओबीसी आणि ईडब्ल्यू एस चा रेल्वे भरतीचा. या देशाच्या निकालात दीड मिनिट जास्त घेतो फक्त, वेळेपेक्षा जास्त. अजमेरमध्ये ओबीसी आणि ईडब्ल्यू एस चा नऊ गुणाचा फरक आहे. अहमदाबादमध्ये ईडब्ल्यू एस आणि ओबीसी मध्ये सहा गुणाचा फरक आहे. बिलासपूरमध्ये ओबीसी आणि ईडब्ल्यू एस मध्ये दोन गुणाचा फरक आहे. बिलासपूरच्या दुसऱ्या डिव्हिजन मध्ये पाच गुणाचा फरक आहे. चंदीगडमध्ये सात गुणाचा फरक आहे. चेन्नईमध्ये अठरा गुणाचा फरक आहे. गोरखपूरमध्ये सहा गुणाचा फरक आहे. जम्मू श्रीनगरमध्ये सोळा गुणाचा फरक आहे. कलकत्त्यामध्ये सहा गुणाचा फरक आहे. पटण्यामध्ये एक टक्क्याचा फरक आहे. रांचीमध्ये बारा गुणाचा फरक आहे आणि सिलिगुरीमध्ये पाच गुणाचा फरक आहे. हा ईडब्ल्यू एस मध्ये आणि ओबीसीतला फरक सांगतोय. मग मला सांगा, खरंच जर मराठा समाजातल्या गरीबातल्या गरीब शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी फायदा करायचा असेल तर ईडब्ल्यू एस शिवाय दुसरा पर्याय नाही, हे समाजानं सुद्धा लक्षात घ्यावं. कशाला त्या बिंडोकाच्या काय काय कारण आहे काय? म्हणजे आमचं तर काय घरदार काढलं, I my बहीण काय ठेवलं नाही.
इंग्रजापर्यंत. माझा तर म्हणला माझा डोळा काढला, माझा डोळा शाबूत आहे, पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत आहे, हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा म्हणून चष्मा घातलाय. आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे. तो म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा, पण ओपून दिसल का नाही मला माहित नाही. ओपून दिसायला पाहिजे ना. ओपून म्हणजे आपल्याला कळालं ना आपली भाषा, मग त्यांना जगत्याला वाटत असल की आपणच लय वाचाळ आहेत, समजायचं कारण नाही. मी तर बाबा हो. म्हणून आज ही एल्गार सभेची लढाई, ही लढाई कुणाला विरोध करायचा नाही. आजही मराठा समाजाने ईडब्ल्यू एस घ्यावं, दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण जे त्यांना दिलं ते घ्यावं. आम्ही सोबत आहेत, आम्ही खांद्याला खांदा लावून लढा दिला. मी पंचवीस वर्ष मराठा आरक्षणासाठी लढलोय, सर्व जातीच्या आरक्षणासाठी लढलोय आणि त्याचं रेकॉर्ड आहे, कारण ही शिकवण आहे. पण आमच्या ताटातलं कोण घेत असेल तर आम्ही सुद्धा नुसतं बघत बसणार नाही, हे आज निश्चित सांगतो. आणि कृपा करून मी जसं सांगितलं रात्री दोन वाजता फोन आला मला, तसं आपल्याला सुद्धा सांगतो, कुणाला घाबरायचं, कुणी अंगावर आलं म्हणजे पडळकर साहेब, हाके साहेब किती डोकेबाज माणूस म्हणायचा. दसऱ्याचा मेळावा संपला रे संपला की ते म्हणले धनगराचं आरक्षण चौऱ्याण्णव ला जे भटक्यात दिले काढून टाका, चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा. ह्याला जी आर तरी कळत असेल नीट. धनगराचा काढा म्हणला, पुन्हा म्हणला वंजाऱ्याचा बी काढा दोन टक्के. अरे काय काढा, अरे द्यायचं सांगा, न्यायानं हक्काचं मागायचं सांगा. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचं आहे, काही बोलून जमणार नाही. काही दिवस माणसं तुम्ही एडे करताल, पण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं आज ना उद्या हे कळणार आहे. त्यामुळे आज व्यासपीठावर उपस्थित आम्ही सगळेजण या छत्रपती संभाजी क्रीडा संकुलावर शपथ घेतोय, तुम्ही घ्या. आपसातले तंटे बाजूला ठेवा. आता येणाऱ्या नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत.
मी स्टेजवर बघतोय, इतर आरक्षणाच्या वेळी अनेक लोकप्रतिनिधी समर्थन देण्यासाठी स्टेजवर येतात, पण बीड जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी ज्यांनी आम्हा आम्हीच मतं देऊन निवडून आणलो, आम्हीच का त्यांना ओबीसीचा आज हित वाटत नाही? म्हणून एक लक्षात घ्या, उद्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आपसातच हबूक ठुकीत बसताल, तसं करू नका. मनोहर धांडे सर म्हणले, तुम्हीच बोलला, मीच आणला आणि कुणी आणला कुणाला सांगू? आता काही जण उरावर घ्यायची सवय लागलेली असले घेतले, आता काय करू? उगाच नाही घेतले, पक्षनिष्ठेसाठी घेतले, उगाच नाही पक्षनिष्ठेसाठी घेतले. पण एकच सांगतो, आजच्या या सभेतून आपल्या आपल्या गावाला जाताना, आपल्या गावात जाताना आपल्याला तो गाव गाडा सुद्धा सांभाळायचा आहे. आपल्याला कुणाचा समाजाचा द्वेष नाही करायचा. आपला द्वेष, आपला राग, आपला संताप एक व्यक्ती आणि एक प्रवृत्तीला आहे, बाकी कुणाला नाही.